काय प्रसन्न सांजावा प्रसन्न अजित शेठ जगताप, अमरशेठ जगताप कारुंडे यांचा चिक्या ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पळवली नाही. आणि दुसरी गाडी जी छकडा मोडल्यामुळे खालीच राहिली ती तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी यांचा नखऱ्या आणि पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई याचा छोटा पॅकेज बडा धमाका असा सिकंदर सिकंदर आणि नखऱ्या आजच्या मैदानातील या ठिकाणी चक्र मोडल्यामुळे ती गाडी पळाली नाही, परंतु ती गाडी या ठिकाणी बक्षिसास पात्र असणार आहे. असे तास क्रमांक सात मधून धावलेल्या गाडीचा या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक आहे. आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून धावली गाडी आरोग्य ऊर्जालय डॉक्टर भीमराव बुतकर यांचा सूर्या आणि संभाजी पटोले गुरसाळकरांचा गजा पळाला. गजा आणि सूर्या आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे आठ नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील सातवा क्रमांक क्वार्टर फायनलचा तास क्रमांक दहा मधून धावली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न त्रिशा जयदीप पवार चचेगाव यांचा जलवा आणि त्याच्यासोबत पळाला राजेश्वर भोसले धामनेर स्वराज आठशे पंचावन्न या गाडीचा या मैदानातील सातवा क्रमांकाला. सहा नंबरचा मान पटकावला क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ वंदना मॅडम मोहनदादा माने सातारा यांचा रॉकीबाई आणि महेश अर्जुन जाधव यांचा सुंदर सुंदर आणि रॉकी आजच्या क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच मधून धावली गाडी जयन्मा प्रसन्न विनायक बागडे भारत आणि राजा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार मधून धावली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तळसर यांचा गणाभाऊ आणि अभिजित लक्ष्मण कांबळे वाजर यांचा बवाल बवाल आणि गणाभाऊ आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकरी. तिसरा क्रमांक पटकावला क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी आई एकविरा प्रसन्न प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी यांचा सम्राट आणि त्याच्यासोबत पळाला दादा सरकार विगत पनवेल सदाशिवगड यांचा पक्षा आजच्या मैदानात तीन नंबरचे मानकरी. आणि क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला तास क्रमांक आठ मधून धावली गाडी शंभूबाजी ग्रुप खडकवासला निखिल शेठ कोडे खडकवासला यांचा बुलेट आणि त्याच्यासोबत पळाला अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळकरांचा देवा आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावली गाडी कुमारी सानवी किरण भांडवलकर सासवड यांचा सोन्या आणि त्याच्यासोबत पळाला बाळूमामा प्रसन्न तात्या पैलवान गिरवीकरांचा सोन्या. सोन्या सोन्याची गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन.
क्षेत्रातलं एक नामवंत मैदान, या बैलगाडी शर्यत क्षेत्राचे भीष्म पितामह म्हणून ज्यांना संबोधन आहे ते कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेला हा समस्त ग्रामस्थ चोराडे यांच्या वतीनं संपन्न झालेला हा बैलगाड्यांचा जंगी सोहळा. या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळपास नऊशे पन्नास बैलगाडी मालक या ठिकाणी सहभागी झाले आणि या मैदानाची त्यांनी शोभा वाढवली. त्या प्रथम त्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ चोराडे यांच्या वतीनं मनपूर्वक असं धन्यवाद. सोनू शेख देशमुख कोरेगाव यांच्याकडून या ठिकाणी
भैयाडावर वाटेगाव
भैया ड्रायव्हर वाटेगाव यांना या ठिकाणी एक हजारचा इनाम. आणि या मैदानाची खरोखर शोभा वाढवली बैलगाडी मालकांनी. तसं बघायला गेलं तर बरोबर दहा वाजता या मैदानाला प्रारंभ झाला आणि शंभर गट या ठिकाणी तीन वाजून दहा मिनिटांनी या ठिकाणी संपन्न झाले.
सव्वा तीन तास.
म्हणजे जवळपास पाच तासाचा कालावधी. या कालावधीमध्ये झेंडा पंचांचाही कसपणा लागला. त्यामध्ये आनंदराव बुवा जगदाळे असतील, सोमनाथ जगदाळे असतील, सुदर्शन माने असतील, आसिफ मुलानी आणि मुस्ताकभाई खटाव, राहुल रोहित पहलवान गोरेगाव या सर्वांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि त्यांना सर्वात प्रथम सहकार्य केलं आमच्या सर्व बैलगाडी मालकांनी.
सुदर्शन माने, आसिफ मुलानी, मुस्ताक मुस्ताक बाई खटाव, रोहित पण कोरेगाव,
त्यांचं देखील मनपूर्वक धन्यवाद या समस्त ग्रामस्थ चोराडेकरांच्या वतीनं. आणि आजच्या या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण पी थ्री युट्यूब चॅनेल, त्याचबरोबर मैदान रिपोर्टर, निसर्गाची नाळ, आमचे सर्व युट्यूबचे सर्व सहकारी सँडी आणि यादव सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सँडी
त्याचबरोबर आमचे अखिल भारतीय समालोचक संघटनेचे सर्व समालोचक, त्यामध्ये अध्यक्ष आदरणीय प्रताप तात्या, त्याचबरोबर कार्याध्यक्ष आदरणीय सुनील मोरे सरकार, त्याचबरोबर सर्व आमची समालोचक मंडळी या सर्वांचं या ठिकाणी चोराडे ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो.
उपाध्यक्ष,
त्याचबरोबर नंबर डेकर म्हणून रामभाऊ पेंटर शेनवडीकर मिथून, त्याचबरोबर गडचे आबा सतीश या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
नंबर एक सतीश,
आणि निकाली पंच म्हणून ग्रामस्थ, त्याचबरोबर आयोजकांनी जी भूमिका पार पाडली आणि सुंदर असे निकाल दिले त्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
निकाली पंच,
या मैदानाला मोलाचं सहकार्य लाभलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करून या ठिकाणी पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय.
खटाव तालुका बैलगाडी संघ.
आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान, दहाव्या क्रमांकाचा मान तास क्रमांक दहा वर पाहिली गाडी कोरेश्वर हनुमंत भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल यांचा सुंदर आणि कल्पेश चौधरी यांचा गर्जा या गाडीचा दहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हनुमंत इंदलकर, सुंदर फॅन्स क्लब कारखेल, लाला भोसले कारखेल, अनुष्का अविनाश बावळे आणि छोट्या माळेगावकरांच्या या ठिकाणी सुंदर पळाला. त्या जोडीला कल्पेश चौधरी यांचा गर्जा पळाला. गर्जा आणि सुंदर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवांना पिसाळ यांचं छत्तीसावं पुण्यस्मरण. या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा.
या सोहळ्याच्या निमित्तानं आयोजित असलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये नवव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक नऊ वरून धावलेली घरचा साथ स्वामी समर्थ प्रसन्न संपत सेठ घाडगे फलटण आरवी प्रशांत काठे नाशिक जानोरी या साजाचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न संपत सेठ गाडगे फलटण आणि प्रशांत सेठ काटे नाशिक जानोरी यांचा घरचा साज पळाला. लखन आणि शंभू, लखन आणि शंभू आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी.
महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला आठवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून पाहिलेली गाडी आणि या ठिकाणी एक वरून पाहिलेला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी होती. त्याचबरोबर या बैलाला दुखापत झाली, परंतु दुखापतीवर मात करून या ठिकाणी त्यानं फायनल साठी दौड लावली आणि मालकाचं नाव आठव्या नंबर क्रमांकासाठी पात्र केलं. असा पैलवान योगेश भगत शिरसुफळ, ऋषी भैया पारेख, किरण सेठ वाघ, लखन सेठ वाघ शिर्डी यांचा सुंदर आणि साई असता हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू गायकवाड रायगाव यांचा वजीर या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साई आता हर्षल सेठ भिलारे रायगाव, पप्पू सेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला. त्या जोडीला पळाला योगेश भगत शिरसुफळ, ऋषीभैया पारे आणि किरण सेठ वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि वजीर आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव, त्याचबरोबर कुमार जयेश अभिजित भैया पवार अकरवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांच्या ठिकाणी वेगाचा सेवक सर्जा पळाला. सर्जा आणि बादल आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्या दैवत गोळीकर लोणंद आणि कुमारी निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमारी शौर्या धवत गोयकर लोणंदकरांचा बलमा पळाला आणि त्या जोडीला निकिता विठ्ठल गायकवाड बुलढाणकरांचा राजा पळाला. राजा आणि बलमा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांक तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी घरणिकीचा हिंद केसरी राजा अनिल माने घरणिकी यांचा राजा आणि सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा रायफल या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. चटणी भाकरीचा पलाल म्हणजे नंदीची ओळख असा अनिल माने गणिकीकरांचा राजा पळाला. त्या जोडीला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या नंदीची ख्याती असा स्पर्धा सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल पळाला. रायफल आणि राजा आजच्या चोराडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांक संपादित केला. महाराष्ट्रातला एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांक तास क्रमांक सहा वरून झालेली गाडी श्री जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित सिंगाडे स्वामिनी पिसाळ गणेश मदने स्वाती ट्रॅव्हल चोराडे आणि शरद भाऊ पुरकर यांचा या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा रोहित चिंगारे स्वामी बिसा स्वाती ट्रॅव्हल्स गणेश मोते चोराडेकरांचा भारत केसरी गुरु पळाला. त्या जोडीला शरदभाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटबाई पळाला. विराटबाई आणि गुरु आजच्या चोराडेकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेलं महाराष्ट्रातले एक नामवंत मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मान संपादित केला. दोन्ही बैल या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दुसा किंग आहेत आणि या फाटीवर जेव्हा जेव्हा मैदान आयोजित झालं त्या त्यावेळेला या ठिकाणी यातला सोन्या उर्फ धोनी फायनलसाठी पात्र आहे असा सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडी आणि नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता असे रसा सेनवडी आनंदीबाई शिवाजी रसा सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्या जोडीला नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस एस के पाटील वाणेवाडीकरांचा साई पळाला. साई आणि धोनी आजच्या चोराडेकरांच्या भव्य देवमानातील तीन नंबरचे मानकरी.
कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्यामध्ये प्रथम आणि द्वितीयमध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीसाठी पंचांना या ठिकाणी दोन नाही तीन नाही चार पाच वेळा या ठिकाणी निकाल व्हिडिओ शूटिंगला पाहावा लागला आणि पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी विश्वजित देशमुख अपसिंगे हिंद केसरी चित्र्यादान आणि सिया समीर शेठ वाडकर अजित शेठ जगदाळे मोरगाव दरेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विश्वजितदादा देशमुख मिलिटरी अपसिंगेकरांचा हिंद केसरी चित्रारोहण पळाला आणि त्या जोडीला सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित सेठ जगदाळे मोरगावकरांचा भोला शंकर पळाला. भोला शंकर आणि चित्रारोहण आजच्या चोराडेकरांच्या भव्य देवा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मान कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातलं एक विना प्रवेश फीचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी जवळपास नऊशे पन्नास बैलगाड्यामध्ये ज्यानं या ठिकाणी गट सेमी आणि फायनल मध्ये प्रथम क्रमांक संपादित केला अशी सुंदर गाडी पाहिली. तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी खंडोबा राजे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले आणि आई तुळजा भवानी प्रसन्न वैभव शेठ कदम गेली या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न राजे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले आणि दुर्वा कानासेठ पाटील यांचा या ठिकाणी शॉटगन मेहरबान पळाला आणि त्या जोडीला आहे तुळजाभवानी प्रसन्न वैभव सेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा पळाला. रुद्रा आणि शॉटगन मेहरबान आजच्या कैलासवासी भिडा गणपती विसाळांना यांच्या छत्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलं विना प्रवेश फीचा चोरडेकरांचं मैदान आणि या मैदानातील लोक रक्कम प्रथम क्रमांक एक लाख रुपयाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं हार्दिक अभिनंदन.